दुचाकी चालकावर बिबट्याचा हल्ला, दोन जण गंभीर जखमी. मोताळा तालुक्यातील घटना. मोताळा तालुक्यातील रोहिणखेड ते उबाळखेड मार्गाने जाणाऱ्या दोन दुचाकी चालकांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना सहा ऑक्टोबर रोजी घडली. या घटनेत दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दुपारच्या सुमारास रोशन सुरपाटणे हा दुचाकीने रोहिणखेड ते उबाळखेड मार्गाने दुचाकीने जात असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. तसेच सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास गजानन सोनुने राहणार रोहिणखेड हे त्याच मार्गाने जात असताना धावत्या दुचाकीवर बिबट्याने हल्ला केला. या घटनेत दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ला करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी गावकरी करीत आहेत.